येतो का? लक्ष द्या. मुलापेक्षा मुलगी बरी, मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. आपण काय करतो माता भगिनी, मुलाचा हव्यास करतो की आपल्याला काय पाहिजे माहित आहे? वंशाला दिवा. आपण म्हणतो माझ्या वंशाला दिवा पाहिजे, पण काय आहे माहित आहे का? जे मुलगी कर्तव्य करते, आज मुलगी आई वडिलाला सांभाळत आहे, आई वडिलांचं सुख दुःख करत आहे. आणि मुलीला आपण काय करायचं माहित आहे का? लेक वाचवा, लेक शिकवा. लेकीला वाचवायचं आहे आणि लेकीला वाचवायचं तुमच्या माझ्या हातात आहे. कारण आपल्याला मुलगी नकोशी असते. आपल्याला काय वाटतं माहित आहे की माझ्या कुळाला दिवा झाला पाहिजे, मला पाणी पाजवायला मुलगा झाला पाहिजे. पण आपली मुलगी दोन कुटुंबाचा उद्धार करते, ती जन्म एकाच्या घरी घेते आणि उद्धार दोन्ही कुळाचा उद्धार करते. प्रत्येक क्षेत्रामध्ये मुलगी पुढे आहे, मुलीपाशी चिकाटी आहे, मुलीपाशी अभ्यास करण्याची तयारी आहे. ती कुठल्या क्षेत्रात कमी आहे का सांगा बरं? कुठल्या क्षेत्रात मुलगी कमी नाही, तर ती सगळ्या क्षेत्रामध्ये मुलगी चमकलेली आहे. तर त्यामुळं एक दोनच मिनिटं एक गाणं घेते छोटस. लाडकी छकुली माझी लई गुणवान, लाडकी छकुली माझी लई गुणवान, एक एक पैसा जोडून तिला शिकवील, एक एक पैसा जोडून तिला शिकवील. काय म्हणते आई? म्हणते एक एक पैसा जोडून मी तुला शिकवणार आहे.
अतिशय सुंदर यांनी आत्ता मुलीबद्दल सांगितलेलं आहे. पण.